दापोली पोलीस ठाण्यात दिनांक 14 जानेवारी रोजी गिम्हवणे उगवतवाडी, तालुका दापोली येथे राहणारी नेहा निलेश बाक्कर यांनी पती निलेश दत्ताराम बाक्कर, राहणार गिम्हवणे हा नापत्ता झाल्याबाबतचे दिले खबरीवरून दापोली पोलीस ठाण्यात नापत्ता दाखल करण्यात आलेला होता. सदर नापत्ताचा तपास सुरू असताना चौकशी दरम्यान खबर देणार नापत्ता व्यक्तीची पत्नी नेहा निलेश बाक्कर ही ज्या हॉटेलमध्ये काम करत होती तेथून कामावरून ती रात्री 11:30 वाजता घरी आलेली होती असे तिने दिलेल्या खबरीमध्ये सांगितले होते. सदर खबरीवरून तसेच खबर देणार नेहा बाक्कर यांच्याकडे प्रत्यक्षात नापत्ताचा तपास करीत असताना नेहा हिने खबर देतेवेळी पोलिसांना सांगितलेली घरी येण्याची वेळ व ती प्रत्यक्षात कामावरून निघून गेल्याची वेळ यामध्ये तफावत दिसून येत असल्याने पोलिसांनी सदर नापत्ता संदर्भात अधिक तपास करीत असताना नापत्ताची पत्नी नेहा ही ती काम करत असलेल्या हॉटेलमधून निघून गेल्याचे वेळेबाबत अधिक चौकशी केली. या अगोदर सदर खबर देणार नेहा निलेश बाक्कर हिच्यावर नापत्ता व्यक्तीचा मोठा भाऊ दिनेश दत्ताराम बाक्कर याने त्याच्याकडे चौकशी दरम्यान वहिनी नेहा हिच्यावर संशय व्यक्त केला होता. त्यावरून तिच्याकडे अधिक कसून चौकशी केली असता तिचा प्रियकर मंगेश शांताराम चिंचघरकर, राहणार पालगड, दोघांनी संगनमताने तिचा पती निलेश दत्ताराम बाक्कर यांस हर्णे बायपास येथील मोकळ्या जागेत घेऊन त्यास जास्ती प्रमाणात दारू पाजून त्याचा दोरीने गळा आवळून त्यास जीवे ठार मारून चारचाकी गाडीतून घेऊन जाऊन पालगड पाटीलवाडी येथील रस्त्यालगतच्या विहिरीत त्याचे अंगावर तुटलेला लोखंडी पाटा बांधून टाकले असल्याचे सांगितले. याचा शोध दापोली पोलिसांनी घेतला. त्यावेळी विहिरीमध्ये मृतदेह असल्याचे निदर्शनास आले. तो मृतदेह ग्रामस्थांच्या मदतीने विहिरीतून बाहेर काढून पाहिले तो मृतदेह हा निलेश दत्ताराम बाक्कर, राहणार गिम्हवणे उगवतवाडी, तालुका दापोली यांचाच असल्याचा त्यांचा मोठा भाऊ दिनेश दत्ताराम बाक्कर याने ओळखले. त्यावेळी सदर मृतदेहाची पाहणी केली असता सदर मृताच्या अंगावर नायलॉन दोरीने तुटलेले लोखंडी पाटे बांधले असल्याचे दिसून आले व मृताच्या गळ्यावर दोरीने आवळल्याच्या खुणा दिसून आल्या.